चिकोडी तालुक्यातील मलिकवाड येथील मानाच्या पाटील यांच्या बैलाकरवी कर तोडणीचा कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. शेतकऱ्यांनी बैल, म्हशी, गायी यांना स्वच्छ धुवून विविध हार, तुरे रंगाने सजवण्यात आलं होतं. दुपारी बारा वाजता गावातील विविध मार्गावरून पारंपरिक वाद्यानं बैलांची फटाक्यांची आतषबाजी करीत मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी पहाटे लवकर उठून पुरणपोळीचा नैवेद्य तयार केला. मातीच्या बैलांना नैवेद्य अर्पण करण्यात आला. गेले चार दिवस अगोदर पाटील यांनी नाईक, थरकर, पाटील, देसाई, वडगावे, भेंडीकटगे, खोत, संधी, कोळी मानकऱ्यांना विडा विडा दिला होता. सायंकाळी सहा वाजता पाटील यांच्या घरापासून कर तोडणीसाठी बैलाला गावातील देवदेवतांचं दर्शन घेऊन शेवटी कर तोडणीला आणण्यात आलं. विधिवत पूजा करून साडेसहा वाजता हजारो नागरिकांच्या उपस्थितीत कर तोडणी करण्यात आली. त्यानंतर साखर वाटप करण्यात आली. रात्री आठ वाजता मानकरी पाटील यांच्याकडे जेवणाचा कार्यक्रम झाला. मराठी एस न्यूजसाठी मलिकवाडहून अमर माने.